आज आपण बनवणार आहे मटणाची भाजी. त्यासाठी आपण भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकलं, अद्रक लसूण आणि कांद्याचा पेस्ट केला, हा त्याच्यामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे धनिया पावडर 1 चमचा, थोडं फिरवायचं त्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण बाजारातून आणलेला मसाला टाकायचा, त्याच्यामध्ये हळद टाकायची. आधी जर हळद टाकलेली असेल तर कमी टाकायची. त्याला चांगला मस्त एकजीव होईपर्यंत फिरवायचं. बघून घ्या, आपला जो मसाला आहे तो मस्त छान होत आहे. चवीनुसार थोडंसं मीठ वापरायचं. शेवटी लागल्यास तर आपल्याला जेवताना परत आपल्या प्लेटमध्ये मीठ घेऊन टाकता येते, जेणेकरून भाजी खारट होणार नाही. आता आम्ही घरी बनवलेला हा वाटेल गिरवी मसाला आहे, हा टाकत आहे. पॅकेट करून घरी ठेवत असतो आम्ही याला. त्यानंतर आपला एव्हरेस्ट चिकन मटन मसाला टाकतो, त्यांना भाजीला चांगली चव येतो, त्याला चांगलं मिश्रण देता येईल. आता याच्यामध्ये लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे थोडासा. आता याला चांगलं होऊ द्यायचं आणि याच्यामध्ये ना थोडंसं आपण आपल्या नॉनव्हेजचा टाकायचा. रस्सा झाल्यानंतर हा चांगला गुदगुदमध्ये शिजणार आहे. याच्यामध्ये थोडा आपल्या नॉनव्हेजचा जो गाढ रस्सा आहे तो रस्सा टाकून याच्यामध्ये आपण तर्री बनवलेली आहे. याला थोडासा आपण हा जो याला आपण गिरवी म्हणतो, हा गिरवी चांगला गदगद आणि खुसखुशीत शिजू द्यायचा, जेणेकरून आपल्या भाजी आणि भाजी खायला सुद्धा चांगली लागणार आहे. तर आज आपण बोकड्याचे मटण बनवलेले आहे. बघा भाजीची चव किती छान दिसत आहे, वास सुगंध येत आहे. आता आपण भाजीचा रस्सा बनवलेला आहे, याला बघा सर्व पीसच पीस आहे. हा आपला भाजीचा रस्सा सुद्धा तयार झालेला आहे. याला चांगली उकळी आली की तेव्हाच आपण.